कवळ्या गवतातून 80% पाणी असतं, तिथून पुढं जुलाब होणे किंवा छोटे जनावर असेल, शेळ्या असेल, मेंढ्या असेल, यांना जुलाब होणे, बाकीचे विकार होणे, ह्या समस्यांना सामोरं जावं लागतं. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Amol Shinde, sales manager, Nashik division, Kanhaiyya agro. पावसाळ्यात गवत उतरतं बऱ्याच ठिकाणी, डोंगरावरती असेल किंवा इतर जंगलामध्ये गवत उतरलेलं असतं. मग ह्या गायींना चारा मिळावा ह्या हेतून तिथून कापणी करत असतात किंवा डायरेक्ट गायी ओपनली चरण्यासाठी सोडत असतात. तर सर्वात महत्त्वाचं आहे, ज्या अशा गायी जर असन ओपन ठिकाणी जर चारण्यासाठी जर गायी सोडणार असेल शेतकरी, तर एक सर्वात महत्त्वाची काळजी घ्यायची आहे, गायींना ठिकठिकाणी किंवा शेळ्या मेंढ्या असतील त्या ठिकाणी पाण्याची व्यवस्था करणे. 10 दिवस आधी तुम्ही ते परीक्षण करा, त्या एरियाचं, त्या क्षेत्राचं परीक्षण करा आणि त्या परीक्षणातून तुम्हाला 2 अनुभव येतील का प्रत्येक ठिकाणी गवत वेगळं आहे. काही ठिकाणी हिरवं गवतच असतं पण गोल पात्याचं गवत असतं आणि काही ठिकाणी लांब पात्याचं गवत असतं. तर शक्यतो 4 दिवस सर्वे करून, निरीक्षण करून, ज्या ठिकाणी आपल्याला गाई चारायच्या आहे त्या ठिकाणी निरीक्षण करून, काही ठिकाणी गोल पात्याचं गवत असेल तर त्या ठिकाणी त्या गाई 4 दिवस सोडाव्या. 4 दिवस तुम्ही लांब पात्याचे गवत ज्या ठिकाणी उपलब्ध आहे सहजगत्या त्या ठिकाणी त्या गाई चारण्याचं नियोजन करावं. त्याचबरोबर पाण्याची व्यवस्था ठिकठिकाणी ज्या ठिकाणी गाई चारताय त्या ठिकाणी करावी. दुसरी गोष्ट, सुरुवातीलाच जे फुलीचे गवत आहे, जे घटक काही विषारी आहे त्याच्यातून विषबाधा होण्याचे चान्सेस असतात. ह्या विषबाधा टाळण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, ते गवत जर कापून आणलं तुम्ही ते जास्तीत जास्त वेळ सुकलं गेलं पाहिजे ने, वाळलं गेलं पाहिजे ने. दुसरी गोष्ट, जे कवळं गवत आहे ते त्याचं 80% पाणी असतं त्या कवळ्या गवतात. मग ह्या कवळ्या गवतातून 80% पाणी असतं, तिथून पुढं जुलाब होणे किंवा छोटे जनावर असेल, शेळ्या असेल, मेंढ्या असेल, यांना जुलाब होणे, बाकीचे विकार होणे, ह्या समस्यांना सामोरं जावं लागतं. त्यासाठी त्या गवताची मॅच्युअर होऊन द्यावं, परिपक्व होऊन द्यावं, त्यानंतरच ते गवत आपल्या गायींना घालावं.